काय त्याच्यामध्ये पर्सनल काय वाद आहे तुझा कव्यकर कव डायरेक्ट नाव घेतले तिथ तू माझा पर्सनल वाद आहे कसला पर्सनल वाद आहे तुझा बरं काढा आताच्या पोस्टच्या बारा बोलतोय मी मागायला बातम्या केल्या बोलता विषय नाही मग ती पोस्ट कार्ड टाकली काहीच नाही जे पण त्या आमदाराला पाठीशी घालणार नाही त्याच्या घोडे लावणार दयावण सरकार हे गोष्ट लक्षात ठेव तू पण पंधर टाकली न्याय मिळावा म्हणून अशी पोस्ट टाकून न्याय देतो का रे तू तुला जरा जर दुसऱ्याचा आणि माझा पत्रकार वाद आहे अरे पत्रकार प्रश्न काय तिथं वाचलं का तू धाराशिव पॅटर्न करायला वेळ लागणार नाही लवकर तुमच्या कुत्रे आवरा आणि मराठ्यांची बदनामी करायची थांबवा एक्स्ट्रॅक्ट कव्य कर आणि याचा काय पर्सनल मॅटर आहे कव्यकर कुठून संबंध आला तुझ्या मॅटर चे त्या मॅटर संबंध नाही आणि ही जी पोस्ट आहे, जी आगी आहे। आगी तुला लवकरात लवकर दि ती पोस्ट डिलीट झाली पाहिजे आणि जो कोण त्याला पाठीशी घालणार त्याच्या पद्धती घोडे लावणार पाठीशी माझा कट्टर विरोधक आहे तुम्हाला माहिती भाजप आहे ती कट्टर माझा विरोधक आहे ती पोस्ट डिलीट झाली पाहिजे परत मी कॉल करणार नाही लक्षात ठेव आणि जो कोण त्याला पाठीशी घालणार त्याच्या घोडे लावणार आम्ही पद्धती तुमच्या आधी मी आहे घोडे लावायला विचार माझं नाव तू आमचं ना पुढे विचार समजलं का आणि कोणाशी बोलते त्याचं भान ठेव जरा तुला दोन मिनटं लागणार उचलायला मला समजलंच ना अरे बाप हा इथं कोण आहे तुझं जिल्हा निलेश मांदळे तिथं पाठवू का त्याला जा पाठवून एक मिनटं थांब बायचे बोल हॅलो सर नमस्कार संदीप निकुंभ बोलतोय देवान सरकार मुंबई मधून कसं माहिती आहे का हा विषय ना आता मी घेतलेला आहे सिरियसली बरं तो विषय हत्येचा विषय आहे मित्र ऐक कसं माहिती आहे का तू पत्रकार आपल्याकडे पण सगळे मग हा कसं माहित आहे का आणि ऐकून मी काय बोलतो हा, जो, हा, जो जो आता जो डॉक्टर आहे तो वकील किंवा पोलीस अधिकारी आहे जो या या गोष्टीला लपवायचा प्रयत्न करणार ना त्याला आम्ही उचलून मुंबई आणणार हा शंभर टक्के लिहून घे माझ्याकडे रेकॉर्ड कर पाहिजे तर याच्या तू नको पिसला जाऊ ऐकून घे तू नको पिसला जाऊ याच्यामध्ये काय काही मदत लागली लागलीमध्ये तर मला कधीही कॉल ते सोबत इथं विषय तर वेगळा होऊन जाईल मग तू उगाच बिनकामचा पिसला जाईल याच्यामध्ये कारण मी आता अजून कारण काय माहिती का कारण काय आले माहिती आहे का मी कसं सांगा तुम्हाला जर फोनवर बोलताना नाही असा विषय कुठे राहिला वैयक्तिक आहे माझा वैयक्तिक विषय आहे आणि खूप म्हणजे सगळ्या लातूर जिल्ह्याला माहिती आहे माझा वैयक्तिक विषय तो हा ते मान्य आहे पण हे करून काय होतं माहिती आहे का याच्यामध्ये तू पिसा जातो इथं काय दाखवलं तू आत्महत्येला हत्या दाखवून एका शैक्षणिक संस्थेला बदनाम करू शकते याच्यामध्ये विषय काय होतो तू ती साईड घेतो असं होऊन जातं ना आता तू एक नॉर्मल तू विचार कर त्याच्यामध्ये बाई मी कट्टरपूर्वक विचार असा आहे आणि कॉंग्रेसकर जे आहेत ते हिंदू विचारायचे आहेत त्याच्यामुळे ह्याच्या आधी त्यांच्या बातम्या बघा मी त्यांना कसं ठोक लिहिला त्यांना बातम्या नाही मग याच्या त्याला सोडणार तर नाहीच मी तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट लागणार याच्यामध्ये हे लक्षात घ्या कधीही हा मी आर्ध्या तुमच्या सोबत आहे हा तर याच्यामध्ये जे जे लोक ना ते पिसले जातील तर उगत बिनकामाचं बोलता ना ते हा बैल मुजे मार होऊन जायचं नाही काळजी घ्या गोष्टी गोष्टीची